तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नारी शक्ती ॲप जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यासाठी अर्ज सुरू झालेले आहेत, ॲप पण सुरू झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्ही खाली जे टिक आहे त्या त्या ठिकाणी टिक करायचं आहे आणि या ठिकाणी ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ओ टी पी पाहायचा आहे, तुम्हाला ओ टी पी कोणता आला आहे. तर या ठिकाणी मी पाहतो की ओ टी पी या ठिकाणी आलेला आहे आम्हाला सत्त्याण्णव चौतीस ओ टी पी आलेला आहे. तर या ठिकाणी तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी रकान्यात टाकायचा आहे आणि तुम्हाला जे ज्यांना कोणाला अर्ज करायचे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला प्रोफाईल अपूर्ण आहे असं आज आलं असेल त्या ठिकाणी आपली माहिती जे निळ्या अक्षरामध्ये तुम्हाला आलेलं आहे ते आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे नाव आहे त्या या ठिकाणी नाव टाकून घ्यायचं आहे आणि तुम्ही तुमची प्रोफाईल जी आहे सर्व तुमची माहिती जी आहे तुम्ही या ठिकाणी भरून घेऊ शकता. ही संपूर्ण माहिती भरून घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचं अपडेट करा क्लिक करायचं आहे आणि अपडेट केल्यानंतर तुमचं हे अर्ज जे करण्यासाठी तुम्हाला सुरू करता येणार आहे, अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे आपलं नारी शक्ती जे दूत ॲप आहे ते सुरू झालेलं आहे, अर्ज करण्यासाठी सुरू झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचं जे ॲप आहे ते एकदा ॲप अपडेट करून घ्या आणि या ठिकाणी तुम्ही अर्ज तुम्ही स्वतः घरी बसल्या करू शकता. तर मित्रांनो, असेच तुम्हाला पूर्णपणे अर्ज पाहिजे असेल, अर्ज कसा करायचा काय संपूर्ण डि डिटेलमध्ये तुम्ही आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तुम्हाला या ठिकाणी आता नेक्स्ट व्हिडिओ पुढचा व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे चॅनल आता सबस्क्राईब करा, साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. हे ॲप सुरू झालेलं आहे, तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट दिले आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का हे ॲप आता सुरू झालेले आहे आणि सुरू झालेले झाले या ठिकाणी तुम्हाला मी कळवत आहे. तर ही अपडेट झालेले ॲप तुम्हाला जर तुमची ॲप सुरू झाली असेल तर एकदा अपडेट करा आणि अपडेट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला असा फॉर्म जो आहे भरता येणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ डिटेल पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर या ठिकाणी कमेंट करून विचारा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.